जिंकले की विरोधकांसाठी ईव्हीएम चांगली आहे, पराभव स्वीकारा, बावनकुळे यांनी मविआला टोमणा मारला आहे. बावनकुळे यांची पत्रकार परिषद झालेली आहे. या पत्रकार परिषदेतून त्यांनी मविआवरती टीका केलेली आहे, प्रत्युत्तर दिलंय.
पण मला सांगा, तेव्हा तुम्ही ईव्हीएम बद्दल का नाही बोलले? तेव्हा मशीन बद्दल का नाही बोलले? तेव्हा मशीन चांगली होती जेव्हा तुमचे खासदार निवडून आले. तुमचा आता नांदेडमध्ये खासदार जिंकला congress चा एक खासदार पोटनिवडणुकीमध्ये congress चे जिंकले. आम्ही 1,500 मतांनी पराभूत झालो. मग तिथे ईव्हीएम चांगली होती, तिथे ईव्हीएम चांगली होती नांदेडमध्ये.
ईव्हीएम वरून होणाऱ्या आरोपाला आता या ठिकाणी बावनकुळे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे.